नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील तळवट बोरगाव या गावामध्ये आहोत. या तळवट बोरगावमध्ये अ, एकूण अठराशे जवळपास मतदार आहेत आणि स्पेशल ग्रामपंचायत आहे, नऊची बॉडी आहे आणि दहावा सरपंच आहे. आता बघूयात गावामध्ये विधानसभेविषयी काय चर्चा आहेत, कोण आमदार पाहिजे, आमदार झाल्यानंतर काय प्रश्न सोडले पाहिजेत, आपण या गावावाल्यांच्या काय समस्या आहेत आपण ते जाणून घेऊयात. काय नाव आहे आपलं?
श्रीकृष्ण पांडुरंग गाडे.
अ, राहणार कुठाले?
तळवट बोरगाव.
बरं बरं. आता ती वीस तारखेला आमदारकीची म्हणजे मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे.
हां.
कसा आमदार पाहिजे आणि कोण पाहिजे आपल्याला?
आम्हाला मनोज दादा सांगतील त्यांचं.
बरं बरं.
मनोज दादाच्या म्हणण्यावर.
मग त्यांनी आता उमेदवार त्यांचे ओपन म्हणजे उभे केलेले नाहीत ना त्यांनी?
त्यांनी सांगतो म्हणलेलेच ना.
हां हां.
कुणाला मतदान करायचं ते म्हणले जे सत्य आपलं ज्यांनी आपला विरोध केला ते पाडा, त्यांच्या मनाने मतदान करणार आम्ही.
बरं. हां बरं. असा आदेश आला आहे का आपल्याला आता?
हा, आला आला आला.
हां, कुणाला सांगितलं पाडायचं?
व आज जे सत्तेत असतील, ज्यांनी आपल्या मराठा आरक्षणाला विरोध केला त्यांना पाडायचं.
बरं ठीक. हां, आपलं काय नाव?
माझं विकास गाडे.
बरं बरं. राहणार?
इथलाच आहे मी.
बरं बरं बरं. कोण आमदार पाहिजे आपल्याला? कोणाला पहिली पसंती आता?
आमदार तर पहिले विशेष म्हणजे आमच्या मराठ्याला तर ह्या दोन पंडित आणि एक रिक्षा, ते तर माहिती तुम्हाला कोण आहे. तर या तिघांनी आमच्या मराठा आरक्षणाला सपोर्ट केलेला नाही, त्याच्यामुळे यांना आम्ही घराचा रस्ता दाखवायचा प्रयत्न करू बोरगाववाले. आणि जरांगे पाटलाचा आणखीन आदेश आलेला नाही, पण आदेश आला तर सुपडा साफ करू.
हां, कोणाला राहील म्हणजे कोणाला सांगतील असं मतदान करा म्हणून ते आता?
जर आमचे तर आता रात्रीच बेदरे साहेब आले ते, आमचा उमेदवार तर आम्ही त्यांनाच मानलेला आहे आता बेदरे साहेब.
हां हां.
आणि जर आमचं ना जरांगे पाटलात नाही आदेश आला तर मग आम्ही ठरवू कोणाला पाडायचं इथं.
हं, किती मतदान आहे गावामध्ये?
गावात मतदान आमचे अठराशे.
बरं बरं. आणि जरांगे पाटलाच्या आदेशावर किती मतदान होऊ शकते?
जरांगे पाटलाच्या आदेशावर सत्तर टक्के मतदान होईल, सत्तर टक्क्याच्या पुढं मतदान होईल.
बरं
आणि ह्यांचा कार्यक्रम बोरगाववाले शंभर टक्के लावतील.
बरं. अं, कोण होईल आमदार, कोण होईल पण असं वाटतं आपल्याला?
त्याच्यात काय आमदार सध्या तर असं सांगता येत नाही. आता ते घड्याळीचं वार आहे, पुन्हा त्याच्यानंतर सगळ्याचंच वार आहे, पण जरांगे पाटलाने आदेश दिला तर यांचा सुपडा साप नक्की शंभर टक्के करा.
बरं. पण मतदारसंघामध्ये चर्चा कोणाची आहे? एकवीस उमेदवार आहे, त्याच्यापैकी चर्चा कोणाची आहे गेवराई मतदारसंघामध्ये?
आता काय आहे, इथं गावात तीन पार्ट्यात. मशालेवाले म्हणतात आमचे बदामराव बाबा पंडित येणार आहेत, घड्याळीवाले म्हणतात आमचे विजयसिंह पंडित येणार आहेत. पण ते ठरविणारे आम्ही कुणाला मतदान करायचे आणि कुणाला पाडायचे आणि कुणाला आणायचे हे जनता ठरविणारे, कार्यकर्त्याच्या मनावर काय होणार नाही. सत्तर टक्के गाव आमचं हे स्वबळावर चालतंय.
धन्यवाद. काय नाव आहे आपलं?
घोडके पाटील.
अं, राहणार?
बोरगावचाच.
बर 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 बर.
बरं, आमच्या पगारी का व्हायच्यात म्हाताऱ्या माणसाच्या.
पाटील आहेत. बर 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 बर. आमदार कोण पाहिजे? आमदार पगारी करायला आमदार कोण पाहिजे?
बदाम बाबा.
बर बर बर. का बरं?
ते आमच्या माणसातले आहेत ते,
बर.
त्यांच्याच जीवावर जगत पोरायचे आमच्या, बरं का.
हां. बर बर. येतील का असं निवडून असं वाटतंय का आपल्याला?
आता यायलाच पाहिजे तर.
बरं, किती मतदान होईल बोरगावमधून?
हलक्या हाताने बाराशे तेराशे होणार आहे त्यांना.
बरं बरं बरं. तुमचं काय?
नाही, तिथे दगडगावचे.
दगडगाव जाईल.
दगडगावचे आहेत. बरं, काय दगडगाव बी काय गेवराई मतदारसंघातच आहे ना?
गेवरामध्ये
हां, काय नाव आहे आपलं?
गाडी रोहिदास श्रीपती.
बरं बरं बरं. दगडगावला काय कोण आहे ग्रामपंचायत कोणती आहे?
ग्रामपंचायत अं, साहेबाची.
बरं बरं बरं. स्पेशल ग्रामपंचायत आहे का?
नाही, तीन गावची ग्रुप आहे ना.
किती मतदान आहे दगडगावमध्ये?
दगड गावात बाराशे, साडे अकराशे, बाराशे आहे समजा.
अं, कोण आमदार पाहिजे आपल्याला?
आता माझ्या हिशोबाने पाहिजे आबा, मग आता काय होते काय माहिती.
बरं बरं बरं. अं, कसं आहे गावामध्ये किती मतदान होऊ शकते बाराशेपैकी?
आबाला होईल ना सहाशे साडेसहाशे मतदान होईल.
हां, बरं बरं.
निम्म मतदान शंभर टक्के होईल.
अं, आमदार होतील असं वाटतंय का आपल्याला?
व्हायलाच पाहिजे.
बरं बरं बरं. आबा आमदार झाले, काय केलं पाहिजे त्यांनी आपल्या दगडगावमध्ये?
आता दगडगावमध्ये म म्हणण्यापेक्षा तालुक्याचाच विकास व्हायला पाहिजे ना.
हां हां.
नुसते एका गावाचा विकास होऊन थोडंच काम.
पण अशा मुख्य समस्या असतात आपल्या गावामध्ये, त्या सुटलेल्या असतात.
आणि मुख्य समस्या आता म्हणजे गावा म्हणजे अं, गेवरा तालुक्याच्या अं, डाव्या साईडकडून गंगा गेलेली आणि उजव्या साईडकडून सिंदफणा गेलेली.
हां हां हां
तर माझं आमचं म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे की बुवा इथं एक दोन बंधारे व्हायला पाहिजे.
हां हां हां
कोल्हापुरी टाईप बंधारे व्हायला पाहिजे, तेव्हा तुम कसं तरी शेती सुजलाम सुफलाम होईल.
हां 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 हां.
असं असं माझं वैयक्तिक मत
बरं बरं बरं. बरोबर आहे. वलिताखाली जमीन येऊ शकते, तालुका सुधरू शकतो सगळा.
आहे. यायला हो.
बरं बरं. पुन्हा आणखी काय राबविलं पाहिजे देवांना?
येणार काय समजा अं, रस्ते आणि लाईट आणि पाणी ह्या तीन समस्या असल्या तर शेतकऱ्याला म्हणजे कुणाच्या दारात जायची गरज नाही.
बरं बरं बरं. ठीक आहे. आबा आमदार होते असं वाटतंय का आपल्याला?
वाटतंय असं.
बरं बरं. धन्यवाद धन्यवाद. नाव सांगा आपलं अगोदर.
दीपक बाळू काळे, तळवट बोरगाव.
राहणार कुठले? बरं बरं. कसं आहे वातावरण गावामध्ये विधानसभेचं?
वातावरण काय सध्या चांगलं आहे.
अं, कोण येईल असं वाटतं आपल्याला? आमदार कोण होईल वाटतंय?
सध्या काही सांगता येत नाही, म्हणजे अजून वातावरण कोणाचंच नाही.
हां. बरं बरं.
हो.
अं, गावामध्ये अं, कोण म्हणजे चर्चा कोणाची सध्या गावात?
सध्या चर्चा तर कोणाचीच नाही सध्या.
हां.
जसं जरांगे पाटील म्हणते तसंही सध्या.
बरं बरं बरं. अं, त्यांचा काय आदेश वगैरे काय आलाय का आपल्याला?
आदेश नाही, मी ओबीसीचा माणूस आहे, धनगर समाज.
बरं बरं बरं.
हो. जे तसं म्हण जे आदेश देते त्यांच्या मनावर चालणार आहे.
हां. बरं, किती लोक आहेत तिथं ओबीसीचे ह्या बोरगावमध्ये?
ओबीसी मतदान तीन चारशे असेल.
आणि सगळा समाज म्हणजे मतदार जरांगे पाटलांच्या आदेशावर चालतोय का?
हो.
बरं बरं. हां, ते जी बोलतील तेच होणार.
हो.
बरं बरं. मग त्यांचा आता होता उमेदवार कोण नाही ना गेवराई मतदारसंघामध्ये?
नाही तरी म्हणले तरी आम्ही त्यांच्याच मनावर चालणार.
बरं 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 बरं. त्यांचा अंतिम आदेश राहणार.
हो.
बरं, ओके, धन्यवाद.